तर पाचच मिनिट राहिलेत आपल्याला ट्रेन यायला, कारण की तिकीट भेटायला उशीर झाला आपल्याला थोडा, जास्त नाही. काय हे तेवढ्या बॅगा टाकून ठेवल्या तिथे, एवढ्या बॅगा जमा झाल्या. गप्पशी टाक मित्रांनो, सुट्टे नाहीत. स्कॅनर आहे का? स्कॅनर आहे का? फायनल आपल्याला ना लोकलमध्ये जागा भेटले बसायला. मित्रांनो all set, tent bag and all set, ready to go. निघालो.
तेच आहे.
आई येऊ का?
हा, या या या, बघू, या या, गड जिंकून या,
<laughs>
गड जिंकून या, गड जिंकून फिरून या.
बरं चावी राहिली, थांब. ए अक्का
आता आता
येऊ का?
काय बुक करायचं?
आता आता आता
येऊ का?
काय बुक?
इथून ड्युटी आहे का?
ड्युटी नाही, हे चाललोय घेऊन, मी चाललोय किल्ल्यावर. ठीक आहे, येऊ का?
हो बाबा, हो हो.
हम्म, येतो. आपलं ए टी एम बघायचंय, ए टी एम आहे आपल्याकडे. थांबा एक मिनिट, द्या पाचशे रुपये द्या. मी मी तुला गुगल पे करतो. <laughs> हे आपलं ए टी एम आहे. आणि आपल्याला भेटलाय निरंजन, स्वतःला घेऊन चाललोय मी. हॅलो, इथं आपण आहे ना निरंजनच्या आत्याचं घर आहे, तिथं आपण गाडी लावली आहे. तर आपण इथं थांबलोय निरंजनच्या आत्या आहे ना, हां आत्याच्या घरी थांबलो आपण इथं जरा, आणि लगेच निघायचं. चार पर्यंत ॲटलीस्ट आपल्याला तळेगाव स्टेशनला दहा मिनिटात, इथून दहा मिनिटाचा रस्ता आहे, पाच मिनिटाचा. त्यांना माहीत नाही ना आपला निरंजन, आपल्या देवगावचा एक ब्लॉग झाला होता पूर्ण मंदिरांचा, त्याच्यामध्ये हा होता निरंजन, आपल्या देवगावातलाच आहे. आणि त्यांनी आता माउंटेनचं काही सर्टिफिकेशन केलेलं आहे. मस्त मजा येणार आहे. फायनली आपण तळेगाव स्टेशनला पोहोचलोय. आपण आहे ना आपली गाडी कुठं पण नाही लावू शकत, म्हणून त्याच्या घरी लावली आहे आत्याच्या. आपला निरंजन थांबलाय तिकीट घराच्या इथं, तिकीट काढायला डेक्कन एक्सप्रेसचे. तर पाचच मिनिट राहिलेत आपल्याला ट्रेन यायला, कारण की तिकीट भेटायला उशीर झाला आपल्याला थोडा, जास्त नाही. हे आपले मंडळी आहेत, भेटू नंतर ह्यांना निवांतमध्ये. फक्त यातले दोघं जण, दोघं जणांना मी ओळखतो. आधी ट्रेन पकडू आपण. हा आपला पहिलाच एक्सपिरियन्स असला. <laughs> हे आपला पहिला एक्सपिरियन्स आहे.
तर खरं सांगतो मित्रांनो, मी असा कधी प्रवास नाही केला लोकलने याने एक्सप्रेस ट्रेन वगैरे ट्रेन वगैरे केला केलाच नाही मी, पण यांच्यासाठी फुल इज्जत आहे यार. एवढी गर्दी काय बाप रे.
बघत नाही काय नाही, सारखं चढायचं पुरं मोकळी गाडी.
हम तो ब्लॉगर है, क्या करे बताओ. हाँ का शाबाश, चहा सांडण राहू दे.
सो जा सो जा सो जा भाई, अरे सो जा रे भाई, सो जा, सेल्फी ले लो.
हा फायनली पोहोचलो दोन तासाच्या प्रवासानंतर. हा जबरदस्त प्रवास, अनफॉरगेटेबल मेमरी. कसला बोलून आला डेंजर हा. लय कंटाळा आलाय बाबू. चेहऱ्याकडे बघू शकता, थकलोय फार, एकदम बेकार वाट लागली.
एक्झॉस्टेड एवढ्यातच.
त्यातले मी यातले फक्त दोघा जणांना तिघा जणांना ओळखतो, बाकीचे आपल्याला माहित नाही. नंतर ओळख करून घेऊ निवांत मध्ये. लय बेकार भूक लागली आहे, तर आपली गँग वरती गेली. हे काय आलं? What happened? काय झालं?
जेवण करा ना, आलो.
केवढी जागा आहे.
बॅग ठेव तिथं,
ठीक आहे, हा
त्या साईडला ठेव बॅग. कर कर आलो.
चला चला चला.
सगळे सोबतच जाऊ ना बॅग.
काय हे तेवढ्या बॅगा टाकून ठेवल्या तिथं, एवढ्या बॅगा जमा झाल्यात आपल्या. अरे हा केवढा मोठा आहे हा, हा माझा हात आहे. हा एवढा मोठा डोसा दिलाय. डोसा आहे ना, मसाला डोसा, क्या बात आहे.
मसाला डोसा.
म्हणून डोसा मागवलाय.
ऍक्च्युली खरं कसं मॅगीच्या ऐवजी पोहे जरी घेतला असता
<laughs>
लगेच
ते आपण जरा ना खाऊन घेऊ, लय पोटात आग पडली. त्यानंतर सांगतो तुम्हाला ट्रेनचा एक्सपिरियन्स कसा होता.
कावळे वरडायला लागले.
मी ऍक्च्युली पहिल्यांदा हे असं बघतोय, चहा या भांड्यात दिलाय.
हे बघ, ही कप, ही बशी, कप बशी आणि सुरके पिओ
त्या पैशाचा आकार असा कधी झाला? हा
असं.
let's try.
कसा आहे चहा पंकज?
नाव नाही ठेवावं मी, पण चांगलं आहे, ठीक आहे.
प्रतीक लस्सी. आणि हे आमचे बाकीचे मंडळी किराणा किराणा सामान गोळा करायला गेले ते.
कधीही केव्हाही कुठेही चहा.
चाय लवर्स, चिअर्स
हम्म.
चिअर्स. चाय चहा.
कसं आहे आपलं हे काय रूट काय?
रूट आता इथनं बाय वाया लोकल कसारापर्यंत जायचं. तिथनं आपण जीप केलेली आहे डायरेक्ट salher बेस कॅम्प.
हा हा
तिथनं मग रेस्ट आणि मग तिथनं पुढं अर्ली मॉर्निंग चढायला वरती सुरुवात गडावर.
तिथे जायला आपल्याला चार तास लागणार इथून. असं काय नाही, आपण एकदम पोट भरून खाल्लेलं आहे. आता जेवायला नाही दिलं तरी चालतंय बारा वाजेपर्यंत मॅक्स, बरोबर ना?
हो बरोबर.
ट्रेनमध्ये ना एक मिनिट मित्रांनो, काय विषय आहे ना, ट्रेनचा एक्सपिरियन्स कसा होता? एक नंबर एक्सपिरियन्स होता. स्पेशली एक आज मला कळालं, ट्रेनमध्ये आणि लाईफमध्ये, आयुष्यामध्ये धक्का लागल्याशिवाय पण माणूस पुढे जातो. ज्या मजा आली म्हणजे पूर्ण आपण बसून बसून नाही सॉरी उभा राहून, पूर्ण उभा राहून आपण आलेलो. दोन तास टोटल आपण उभा राहून
तिला खाऊ दे जरा.
तळेगाव ते कल्याण इथपर्यंत आलेलो आहे.
कल्याण वाले खाला, वो हमारे कल्याण वाले खाला है ना.
अवघड होता फर्स्ट टाइम एक्सप्रेसमध्ये. पहिल्यांदा आपण लोकलमध्ये गेलो लास्ट लास्ट मंथमध्ये आपण गेलो होतो, बरोबर? मुंबई ते खोपोली समथिंग लोकलने गेलो.
अरे तो कोण आला होता त्याला बोलवायचं होतं ना. स्टेशनला
फर्स्ट टाइम आपण गेलो, पण मजा आली.
कुठल्या स्टेशनला जाऊ? सात नंबर झाला त्याला निदान मी तर खायला खाल्ला.
आत्ता वाजले आपले साडेसात.
हा मागाशी
एक पंधरा ते वीस मिनटं नॅप घेतला इथं.
वीस मिनिटं आले.
ऑलरेडी थोडासा एकदम झोप आलेली छान.
चालेल.
तर आपण इथून डायरेक्टली जाणार आहे कसारा, म्हणजे कल्याण टू कसारा.
मग माशी म्हणत होता ना त्याला इथंच बोलवा म्हणून. मग त्यांच्या वस्तूपर्यंत मग काय खाल्लं असतं चहा घेतला.
आणि कसारावरनं आपल्याला एक गाडी आहे, तर कसारापासून पुढे समथिंग दीडशे किलोमीटर.
आता नको, आता जा उडतं आलं. आपणच जाऊ तिथे.
I don't know झोपायचा काही विषय आहे की नाही.
location live location.
लास्ट साडेतीन तास झोपायचा लोकलचा काय टाईम आणि उभा राहून झोप लागला, त्यामुळे झोप आली. सगळे आता आपले कार्यकर्ते चालले सगळ्यांनी बऱ्यापैकी.
मग सौरभ कैसा है?
काय म्हणतो?
कसा वाटला एक्सपिरियन्स ट्रेनचा?
तो जरा शेअर कर, कसा वाटला?
फर्स्ट एक्सपिरियन्स
बापा काय म्हणलं?
मेमोरेबल. मेमोरेबल.
एकदम अनफॉरगेटेबल, जबरदस्त एक्सपिरियन्स होता. पाय ना पाय आपले थोडेसे हे झाले.
हे तर काहीच नाही, आम्ही याच्यापेक्षा वर्स्ट पण भारी.
बसायचं राहतो
वर्स्ट म्हणता नाही, पण याच्यापेक्षा अजून भारी भारी अनुभव घेतले, जसे की टेम्पो, ट्रॅक्टर, अशा ह्याच्यात आम्ही एक्सपिरियन्स घेतला, ते पण रेंज ट्रेकसाठी.
कसा? हा हा आपल्याला माहित नाही आता अजून पुढे काय काय एक्सपिरियन्स.
हे तर खूप सहज करून टाक.
दोन दिवस आहेत तब्बल, दोन म्हणण्यापेक्षा जवळपास तीन दिवस आपले जात आहेत.
पुरी पुरी सारखा एक्सपिरियन्स होणार आहे. आता जवळ पोहोचला ना, ग्रीन लाईट लागणार, सौरभ उतरा
चॉपर घुमाव.
हा तर ते दोन ग्रुप आहेत ना, एक टी एन टी आहे बरोबर, आणि
उतरा, ट्रेक चालू करायचं.
एक टी एन टी आणि एक मावळ ट्रेकर्स.
एक कुठला आहे त्यांचा मावळ की ट्रायू आहे त्यांचं काय वेगळं ते.
ए अरे ग्रुप नाही कुठला, हे सगळे मित्र होते पहिले, सगळे नंतर वेगळे झालेले.
ग्रुप नाहीये, मिक्स आहेत.
हा का?
ग्रुप नाही येत असं काही, हे आपलं स्वतःच आपण करून चाललोय.
ग्रुपचा
नाही नाही, हे आपलं पण चालू आपण ते कट करू तिथं,
उगाच क्रेडिट देऊ नको कोणाला पण. कट करते बी लगेच असं
आता नको, नंतर करतो निवांत घरी गेला.
करवतीने कर, काय संबंध नाही. हे हातातलं काढते टीएनटीचं पहिलं, त्याला स्टेशनवरच म्हणलं मी
मी म्हणून मी हे नाही आणलं, बॅजेस नाही.
नाही राहू दे,
हा का? अरे काय
ते उठाठेव आपण केली.
हे फ्रेंड्स ग्रुप.
काय विषय ना, ॲक्च्युली हे सगळे मित्रच आहेत, ठीक आहे. तर ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्यांनी ठरवलं की राजगड टू रायगड करायचा होता, पण राजगड टू रायगड समथिंग कारणामुळं त्यांनी कॅन्सल केला
प्रथमेश,
कोणाला पण आवाज देतोय काय.
आणि मग आपला baglan range फायनल झाला.
अरे मला वाटलं तोच आहे माझा फ्रेंड, सेम
तो निरंजनने मला हे सांगितलं की baglan रेंज करतो, येणार आहे का? म्हणजे चला आपण आता बरेच दिवस झाले गेलो नव्हतो म्हणून आपण आलो.
पण नशीब बघितलं याच्यावर, म्हणलं कसं आहे काय
आणि याच्यामधले ना तीन कार्यकर्ते असे आहेत की ज्यांना मी ओळख खोटं काय असो, पण ते ओळख नंतर आधी करून घेऊ. बापरे, एवढे ते प्या पू प्या पू चालू आहे. कल्याण म्हणजे मुंबईच. सतत दोन तास झालं वरती बसलोय तेव्हापासून इकडं बडबड बडबड नाही, हे पूर्ण प्या पू प्या पू चालू आहे सगळं,
गजबज.
गजबजलेलं आहे नुसतं. कल्याण टू कसारा जायची आपली बुकिंग चालू आहे, होईल लवकर,
तू किती किती पाणी घेतले?
होप सो. जेवण जरा अति झालंय म्हणून चालणं आहे ना. कसं आहे, थांबतच नाही, थांबतच नाही अजिबात, अजिबात थांबत नाहीये, नुसतं चालू चालू चालू, ओनली चालू. बट काय विषय काय, आपण का थांबलोय?
दोनला का तीनला पंधरा मिनिटातच आहे.
हा का?
आपल्याला नेणारा पुष्पक
काय म्हणतोय?
अजून पाच दहा मिनिटांनी कळेल कोणत्या प्लॅटफॉर्मवर येते.
अच्छा,
दोन किंवा तीन.
कळेल तुला दोन तीन ला किंवा चार पाच ला.
Okay, got it. आता आपण आहे ना ठरवलं आपण ट्रेनमध्ये फिरतो, ठीक आहे. म्हणजे लोकलमध्ये जातो वगैरे. कामशेतवरनं आपलं आकुर्डीपर्यंत फुल इज्जत आहे. आज फुल पार पार हे निघाला आपला, पार काय म्हणतात त्याला, वैताग आला, पायाचे तुकडे पडलेत एकदम. अजून आता परत आपण लोकलने जायचं. प्लॅटफॉर्म दोन तीन बघत थांबलो. कधी पोचायचो? मला झोपायचंय रे, मला झोपायचं थोडं. मित्रांनो, सुट्टे नाहीत. स्कॅनर आहे का? स्कॅनर आहे का? स्कॅनर
शंभर रुपयाच्या वरती क्यू आर करायला लागेल.
स्कॅनर
पैसे
हो, स्कॅनर करा. स्कॅनर द्यायचा.
चॉकलेट देतोय बघा.
हा मनुष्य माझ्या मागं येऊन थांबला, एवढी जागा पडली मागं, का थांबला देव जाणे. आणि नुसते धक्के देतोय.
शिव्या नाही टाकत बरं झालं.
आईच्या गावात त्याचं काय खरं नाही आता.
आई ग.
आत्ता वाजलेत साडेआठ, आपल्याला पोचायला वाजतील दहा मे बी. हो गए. फायनली आपल्याला जागा भेटली लोकल मध्ये बसायला. एक नंबर वाटतं, भारी. सगळे आपल्या टीम पण आलेले आता इथं मस्तपैकी निवांत. एवढी अख्खी लोकल खाली बघून आहे ना जीव पार हे झाला माझा, भारावून गेला पार एवढा. एवढी अख्खी लोकल खाली बघितल्याने बापरे देवा, बरं आलं, पण भारी वाटतं.
और पंकज कैसे ठंडी?
मला वाटतं हा आहे ना आता असाच उडून जाईल, एवढा तर पॅराशूट बनला. त्यांनी ना ऍक्च्युली गडावरती गेला ना की खाली कसं यायचं, डायरेक्ट पॅराशूट वरनं यायचं. हा डायरेक्ट पॅराशूट खाली यायचं. फायनली पावणे दहा झाले आणि आपण पोहोचलोय कसारा. आता इथून पुढे आपल्याला गाडी आहे, बघूयात काय विषय नक्की. ठीक आहे, खाली गेल्यावर कसारा का बाई
गर्दी छे मोकळा छे.
नाही बाबा, गर्दी काय नाहीये, मोकळी. हा काय विषय बाई. हो हो, ये है नया भारत. ग ग ग ग कडक करायचे रील शूट <laughs> चालू आहे त्यांचा. हा टाइमपास डिस्कशन चालू आहे गहन, ते पण रील कोणती बनवायची त्याच्यावरती. बघू काय नक्की करतायत मुलं. झालं वाटतं फायनल काहीतरी. Let's see काय नक्की आपल्याला एक इन्व्हेन्शन भेटते नवीन. हो हो काय रील बनवली आहे नंतर बघा. आता आपण गाडी बुक केलेली आहे, तिकडे जाऊन डायरेक्ट कसारावरनं मेन स्पॉटला पोहोचणार आहे. गाड्या आपल्या इथं दोन दोन गाड्या आहेत आपल्या. नाही मी बघतोय फक्त काय जत्राची फील आहे नाही.
प्राजक्ता माली चला फरसान आले तुझं.
हो नाईस. हा मे बी ऑफ रोडिंग होईल I guess. Let see. त्याच्यात त्याच्यात काय ऐवज आहे का मग?
ऐवज नाही काय,
हा
ती स्वतःच बॅग आहे.
ए प्राजक्ता टाक ना बॅग.
ए हे ठेवू का?
अरे ते व्यवस्थित ठेव.
ए ते खाली ठेव, खाली ठेव.
त्या बॅगेत उद्याचं आपलं हे खाना खजाना आहे, ते ठेवून दे नीट.
ए प्राजक्ता, सीट खाली टाक ती बॅग छोटी आहे.
असू दे ना, त्याच्यावर दुसरी बॅग टाकायला येईल ना. गप रे, असू दे ना.
अरे सीट खाली जागा आहे. अरे त्याला मांडीवर घेऊन बसावं लागेल.
ए अरे मांडर कुठे घेऊन बसतो, ठेवू इथं.
थांब थांब, तू मागे हो एकदा.
अरे एक, एक में पूरा सामान भर दो और एक में सिर्फ बैठो ना फिर.
थांब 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 थांब,
मग ते सांगतो ना त्याला.
हे पकड ना एकदा.
एका गाडीत मागे आहे ना, पूर्ण बॅगा टाका. हा
कुठल्या गाडीत बसायचं आपण?
चला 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 माऊली माऊली चला. मस्त आई आईच्या गावात कडक. पुढच्या गोरख, पुढच्या वर्षी काय संबंध? हा
घाटन देवीच्या नावाने.
सांग भलं. गाडी निघून झालेत पंधरा मिनिटं, लगेच जेवायला थांबलेत.
पंधरा मिनिटं.
कधी पोचायचो देव जाणे. तुमच्या पावभाज्या जिरल्या वय? हा थोडं पुढं तरी जेवला असतो.
हे राखीव कोट्यात जाणार होता, राखीव कोट्यात जाणार आहे.
इकडे गेला आता इकडे शिल्लक आहे.
एका एका साईडला डोसा, एका साईडला
तशी एक कप्पा भरला तर दुसरा.
जी नवली लस्सी ना एक नंबर आहे बाप, लय आवडले आपल्याला कडक.
तुमचं पौष्टिक आहार आलेला आहे.
दाल खिचडी मागवली आहे. पौष्टिक नाही रे, मला हे नाही आवडत याच्यामध्ये.
बटर आहे.
ते नाही आवडत मला.
का बोलतो?
मला नाही आवडत बटर बिटर.
माझ्या पावला लावलं होतं.
ते काही म्हणा पण टेस्ट भारी आहे, एक नंबर. त्या पोरीचं या या पोरीचं या पोरीचं काय म्हणणं माहिती का? त्या बाबा का ढाबाचा विषय तो वेगळा आहे.
काही काही म्हणणं नाहीये माझं. माणूस पण मिळेल का?
याला बुद्धी दे रे बाबा चांगली.
ब्लॉक मध्ये टाक, त्रास देत होता गाईला.
नाही नाही नाही, तो त्रास देताना दिसतोय का तुला? हा
मदत करतो ते बघ कसली बघतीय रागाने.
त्यांना आवडतं ऍक्च्युली माहिती का?
अरे ते मला ही आठवली ती त्या पाठीच्या पाठीमागे लागलेली होती.
आम्ही
ओ हो येप. मी काय म्हणतो मित्रांनो, आता
काहीतरी नाही खरं तर सांगितलं विचार हिला.
वाजले सव्वा अकरा,
काहीतरी बोलला.
एकशे सत्तर वगैरे किलोमीटर आपण म्हणू शकतो.
काहीतरीच नाही.
आता बाबाच्या ढाब्यावरती थांबलो होतो आपण आणि डायरेक्ट आता आहे ना कसारा घाट चालू होतो. कसारा घाट चालू झाला.
हा हा काहीतरी आहे.
अडीच तास पकडा, साडेतीन अडीच तीन तास पोहोचू आपण लवकर, ट्राय करू आणि थोडासा आराम वगैरे करूयात.
लोकांना
बर्थडे आहे त्या भाऊचा, बर्थडे बनवायला टाकलाय.
सुनना, ये ज्ञानेश्वर का कॉल आया था, बोल रहा है वहाँ की ठंडी ठंडी अब नहीं हो रही है, बोल रहा है पीऊ क्या?
काय एक नंबर झोप झाली आहे.
तुझ्या खाली
छोटीशी जागा आहे, मस्तपैकी आपण झोपी गेलेलो.
मॅगी तरी
भारी.
सीटाखाली हात घाल.
आता रेस्ट करायचं.
तिकडे आला का? हे बघ, हे बघ. भेटला का?
ह्या ह्या दादानी ना एवढी गाडी पळवली ना. आता थांब की जरा, थांब, तो चेहरा दाखवतो जरा.
कुठे गेलं बटन? बटन कुठे?
ए बटन या दादानी असली गाडी चालवली, काय विषयच नाही.
आला.
मजा आली पण.
वाट बघतोय.
काय
सर आपका ऑर्डर आ गया, लीजिए.
Thank you.
बरोबर ना?
और एक चाय भी देना.
चाय बन रही है सर.
थोड़ा टाइम लगेगा सर, सुबह का टाइम है.
सुबह के.
ते आपण आहे ना मुल्हेरमध्ये थांबलो होतो हनुमान मंदिराच्या इथं. तिथं मॅगी वगैरे केली, आराम केला तासभर आणि सकाळी सकाळी आत्ता वाजलेत एक्झॅक्ट सहा. तर आपण चाललो आत्ता mulher गडावरती आणि निघतोय आपण लगेच. ओके, येस. छोट्या छोट्या बॅगा घ्यायच्यात, कारण की आपण इकडं फक्त जस्ट ट्रेक करून येणार आहे आणि नंतर salherला स्टे करणार आहे.
माझ्यासारखं नाही.
तुला व्हिडिओ
एक शिट्टीवर काय करायचं, दोन शिट्टीवर
एका शिट्टीवर चालायचं, दोन शिट्टीवर पण चालायचं.
उड्या कधी मारायच्या?
मी शिट्टी वाजवतो, समजा मी कुठे पडलोय.
इथून जाऊया लोक.
पंकज.
बरं चला निघूयात आता.
हा कुत्रा सोबत घ्या.
हा, गणपती बाप्पा महादेव. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग खूप आवडला असेल, आपली journey towards Baglan range. Okay, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात एपिसोड टूमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.